सकाळ तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. तर आत्ताच जाऊन आली बैठकीला आणि येताना सगळं भाजीपाला वगैरे घेऊन आले, कारण इथून जायला खूप लांब आहे. बघितलं असेल तुम्ही मागच्या तर या ब्लॉगमध्ये. तर सगळं मी भाजीचं पण घेऊन आले, शाकाहारी भाज्या आणि हे सॉरी पालेभाज्या सगळं मेथी वेथी सगळं घेऊन आले. आणि माझा भाऊ येतोय घरी इथे, तर चिकन आणि पापलेट आणि कोलबी पण घेऊन आले येताना, कारण मग इथून गेटवर चालत जा, परत रिक्षाने जा, डब्बलचं म्हणून मी येतानाच घेऊन आले बैठकीवरून येताना. भरपूर भाज्या आणल्या. तर पहिले हे साफ करते, चिकन बिकन हे सगळं साफ करते आधी. त्याच्या आधी मला पहिला प्यायचा चहा. सकाळी एकदाच पिऊन गेले घाईघाईमध्ये, उशीर झालेला ना, तर थोडासाच प्यायले. आता परत चहा पिते आधी, नंतर सुरुवात करते स्वयंपाकाला. तर मी चिकन आता इथे चार पाच वेळा धुवून घेतलंय स्वच्छ एकदम, आणि इथं पापलेट पण साफ करून त्यांना कोकम लावून ठेवलंय, कोलबीला पण साफ करून ठेवलंय. आता पटापट मॅरिनेट करते आधी, मला बिर्याणी बनवायची आहे ना. आणि इथे बासमती तांदूळ पाण्यात टाकून ठेवलेत भिजा. काल तुम्ही बघितलं असेल मटणाला मी केलेलं वाटण सेम तसंच केलंय. बिर्याणीसाठी मी काढलं चिकन थोडासा हड्डीवाला. तर पापलेटांना मी मसाला मीठ हळद लावले आणि हे ईस्टर्नचा फिश फ्राय मसाला, त्याच्याने टेस्ट भारी येते. आणि आलं लसूण पेस्ट, इथे रवा आणि ते ईस्टर्नचा मसाला फिश फ्राय मसाला आणि घरचा मसाला तिखट. आणि आईची पोरगी आले काल. माझी पोर बघा कशी काम करते, कशी काम करते का माझी पोर, ती शहाणी का ती.
मीच जाऊ का परत आणायला पाणी?
परी दीदीला घेऊन जाते.
ती नाही.
मस्त घडी करते रे स्पृहा. मस्त पापलेट क्रिस्पी झाले फ्राय. हा माझा भाऊ आहे, तो गोरा असेल माझ्यापेक्षा, तिघे पण गोरे आहेत. मी सगळ्यांपेक्षा काल.
तू मनाने गोरी आहेस.
परसा सांग बिर्याणी कशी झाली ना?
बिर्याणी सुंदर झाली होती, छान, आम्हाला अतिशय आवडली, अप्रतिम, खूपच छान.
हा
आम्ही पुन्हा येऊ तुझ्याकडे जेवायला.
तर तो आता निघाला जायला, मगातपासून केलाच नाही व्हिडिओ. तर कॅबचीच वाट बघते, आम्ही खाली थांबलो इथं. तर पाहुणे पण गेलेले आत्ताच, प्रसाद भाऊ माझा आत्ताच गेला तो. आणि ताईंची पोरगी होती, तिची पण उद्या स्कूल आहे, तर हे गेले सोडायला तिला. देवपूजा पण झाली माझी आत्ताच आणि सगळं आवरले किचनचं सगळं. अजून जेवणाचा काहीच पत्ता नाही, जेवण बनवायचा कंटाळा आले मला. दुपारचं थोडंसं राहिले, कोलंबी आणि मच्छी राहिले जराशी, पापलेट. आणि बघते आता काहीतरी भाकरी टाकते. आणि चिकन आहे थोडासा, म्हणजे कच्चा ठेवलेला, मला ते कबाब बनवायचे होते, ते राहिलंच बनवायचं, टाईमच नाही भेटला. तर आता ते चिकनच बनवते आणि भाकरी बनवते. जायचं थोडंसं सामान आणायला, आता बघूया किती वाजता येतात, तिला सोडायला गेलेत परीला ना, तर ते आल्यानंतर बघू जाऊ. चल ना. अरे
पहिला क्लीन करेगा. तू कर, तू कर, राहून दे, नको पडत. पप्पा, पप्पा.
क्लिनिक प्लस घे, क्लिनिक प्लस.
क्लिनिक पण त्यात पण फ्लेवर कोणता पाहिजे? क्लिनिक
अंड्याचं घे.
हा शुगर लिपस्टिक.
गाईस तुम्हाला काय बोलू, आमची पढाई एवढी असते बघा. पूर्ण बुकचं बुक बुकचं एक आम्ही बंच घेतलेला आहे, बघू शकता गाईस.
मम्मी मम्मी एक प्रॉब्लेम.
आणि गाईस तुम्ही बघू शकता आम्ही एवढं सामान घेतलेलं आहे.
मी तुम्हाला सांगते काय काय एक
मम्मी मम्मी स्पृहाचा खिसा खाली करत, ए पप्पाचा खिसा खाली करत आहे.
माझा किशन
माझा नाही.
मी दाखवते माझ आपण काय करायचं पहिले.
अरे नंतर लास्टला दाखव.
येणार आहे.
स्पृहा इथे ना, इथे परत
मी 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 दादा, आता मी जसं बोलते तसं कर. F E R R E R R O R O C H E R.
F E R R E R O R O C H E R.
औकातच्या बाहेर.
औकात बाहेर. चलो बाबा.
हे बघ गावन केवढं घेतलं कोकणात.
गावन.
हॅलो हॅलो,
गरम आहे.
तिखट आहे पण पप्पाला नाही जमणार, जाम तिखट आहे.
मी नाही मी नाही वरती उडवतो तूच खेळते.
आता माझी बारी.
हे बघ, मी उडवीन ना तुला पाच असा गोल पाच वेळा फिरायचं आहे आणि पकडायचं आहे. हा
हे घरी आहेस का? तेव्हा आला भालू.
ए बाबा,
तर फायनली आम्ही आता पोचलो, साडे अकरा वाजले, सगळं बंद होत आलेलं पटेल मार्ट. आणि त्याच्या बाजूला सचिन काय रे ते माय एंटरप्राइजेस ना, सचिन एंटरप्राइजेस. मागच्या वेळेस पण आम्ही गेलेलो तिथे, तेव्हा पण उशीर झालेला, तेव्हा पण बंद होत आलेला तिथं. काय तुझं झोपलेला रे साहेब? हे आता ओरडा खाणार आहेत कारण स्कूल आहे उद्या, लवकर उठायचंय.
माझं आहे ब्लँकेट, माझं आहे.
तो फालुदा कसा होता? मँगोचा भारी होता केसरपेक्षा. तुला कसला हसू आले रे? हे तर ओरडा खाणार
झोप सकाळी आपण मरू.
कोण सुरुवा का? तर बिर्याणीची रेसिपी टाकले, हा ब्लॉग नक्की बघा तुम्ही. तर चला, आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्ही. तर चला, bye, good night. Good night बोल.
Good night.
Good night बोल रे पांड्या.
Good night.
Good night बोलते.
चला, तुम्हाला भेटतो नेक्स्ट ब्लॉग मध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शुभरात्री.
शुभरात्री. चला, बाय.